श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी मकर sankrantiचे अगदी नवीन सोपे हळदी कुंकू उखाणे घेऊन आलेली आहे. तर हे सुंदर उखाणे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. काळी कपिली गाय उतरली वनाला, काळी कपिली गाय उतरली वनाला, टिंबटिंबरावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला. गरिबीची करू नये निंदा, श्रीमंतीचा करू नये गर्व. गरिबीची करू नये निंदा, श्रीमंतीचा करू नये गर्व, टिंबटिंबरावांसारखे पती मिळाले हेच माझ्यासाठी सर्व. कान भरण्यात बायका असतात खूप हौशी, कान भरण्यात बायका खूप असतात हौशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सासरला जाताना सोडावं लागतं माहेर, सासरला जाताना सोडावा लागतं माहेर, टिंबटिंबरावांच्या जीवनात मला प्रीतीचा आहेर. तर आजचे छोटेसे उखाणे तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा.